दुपारी एक ऑटोरिक्षा अचानक रस्त्यावर थांबला. ऑटोमध्ये सामान्य उंचीच्या लोकांसाठी बसण्याची क्षमता होती, परंतु त्या ऑटोमध्ये सहा किन्नर होते. ऑटो चालकाने त्याचे वाहन बाजूला उभं करून इंजिन बंद करून बिडी पिण्यास सुरुवात केली. किन्नर ऑटोतून बाहेर पडताच त्यांनी समोर असलेल्या दुमजली घराकडे नजर टाकली. घरात आणि रस्त्यावर पूर्ण शांतता होती. कोणत्याही प्रकारची हालचाल नव्हती. किन्नर यांना असे वाटले की आपण चुकीच्या पत्त्यावर तर आलो नाही ना? कारण शांतता इतकी पसरली होती की या घरात मूल जन्माला आल्यासारखे वाटत नव्हते. मग किन्नरांची नजर घराच्या नेमप्लेटवर पडली. नेमप्लेट वाचून पत्ता बरोबर आहे म्हणून त्यांना थोडं बरं वाटलं. किन्नर पूर्ण उत्साहाने घराच्या दिशेने निघाले. एका किन्नरच्या हातात थाळी होती. तो ती थाळी वाजवू लागला आणि उरलेले पाच किन्नर ढोल वाजवत, टाळ्या वाजवत, गाणी म्हणत दुमजली घराकडे गेले आणि गेट उघडून सरळ आत शिरले. त्या मोठ्या काळ्या लोखंडी गेटच्या आत खुर्चीवर एक वृद्ध स्त्री बसली होती. किन्नर नाचत, ढोल ताशा वाजवत फिरत होते. तेवढ्यात समोरच्या खोलीतून एक महिला डॉक्टर बाहेर आली आणि त्यांनी किन्नरांना आवाज करू नका असे सांगितले, कारण त्यामुळे नवजात बाळाला त्रास होतो. किन्नरांना हे लक्षात येताच ते शांत झाले. मग त्यांनी मुलगा झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी गेटवर बसलेल्या वृद्ध महिलेकडे पैसे मागितले. वृद्ध स्त्रीने किन्नरकडे निराशेने पाहिले आणि हाताने काही हावभाव केले. किन्नरांना वृद्ध महिलेचे हावभाव समजले नाही. शेवटी त्यांनी त्यांचे कान वृद्ध महिलेच्या तोंडाजवळ घेतले आणि त्यांचे लक्षपूर्वक ऐकू लागले. म्हातारी हळूच म्हणाली, लक्ष्मी आली आहे. पुन्हा किन्नरांनी एकमेकांकडे पाहिले आणि मोठ्या खेदाने म्हणाले, अरे पुन्हा मुलगी झाली? म्हातारी हळूच म्हणाली, देवाची इच्छा आहे. चौथी मुलगी झाली. आणि सर्व किन्नर तोंड लटकून उभे राहिले आणि ऑटो रिक्षाच्या दिशेने निघाले. आजची बातमी खराब झाल्याची त्यांना खंत होती. आज त्यांना स्वतःच्या खिशातून ऑटोचे भाडे द्यावे लागणार होते. डॉक्टर हे सर्व पाहत होते. त्यांनी किन्नरांना थांबवले आणि म्हणाल्या, मुलगी झाली तर अभिनंदनासाठी पैसे नाही घेत का? हे सर्व कशाबद्दल आहे? मी सुद्धा एक डॉक्टर आहे. मी माझ्या फीचे पैसे घेऊ नये का? किंवा जर मुलगा असेल तर मी जास्त फी आकारावी का? आणि जर मुलगी असेल तर मी कमी फी आकारावी? किती विचित्र! एकंदरीत मुलीला लक्ष्मी म्हणणे ही सुद्धा एक मजबुरीच वाटते. ज्यांच्या घरात मुली जन्माला येते त्या लक्ष्मी मानून समाधानी व्हावे म्हणून लक्ष्मी हे नाव देण्यात आले. लक्ष्मी हे एका देवीचे नाव आहे, जी संपत्तीची देवी आहे. मुलीला केवळ मुलगी म्हणून स्वीकारणे थोडे कठीणच आहे. म्हणून तिचे अस्तित्व संपत्तीच्या देवतेशी जोडणे म्हणजे हलकेचे अभिनंदन करणे सोपे होईल, आहे ना? हेच वास्तव आहे, नाही का? डॉक्टर म्हाताऱ्या बाईकडे बघून म्हणाल्या, मुलीला मुलगी म्हणून का स्वीकारत नाही? जसा मुलगा झाला म्हणून अभिनंदन केले जाते, अभिनंदन, तुमच्या घरी मुलगा झाला आहे, कुणीही असं म्हणत नाही, अभिनंदन, तुमच्या घरी देवदूताचा जन्म झाला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या अंगणात कन्येचा जन्म झाला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन का करत नाही? माझ्याकडे बघा, आम्ही सुद्धा तीन बहिणी आहोत. जन्माच्या वेळी आमच्याकडे कायमस्वरूपी घरही नव्हते. वडील शेतकरी होते. त्यांनी तिन्ही मुलींना शिकवले आणि त्याचेच फळ आज मी डॉक्टर आहे. माझ्या दोन लहान बहिणी शिक्षिका आहेत. माणूस असणे ही सर्वात मोठी उपलब्धी आहे, देवदूत होण्यापेक्षाही मोठी.
त्यामुळे फक्त मुलींना माणूस म्हणून समजा. त्यामुळे समस्या बऱ्याच अंशी संपू लागतील. आपल्या संकुचित विचारसरणीच्या समाधानासाठी तिला देवी, लक्ष्मी, दुर्गा वगैरे बनवू नका. त्यांना समाजात समान दर्जा द्या. मग बघा, ते स्वतः घराचीच नव्हे तर संपूर्ण समाजाची लक्ष्मी बनतील. डॉक्टरांचे म्हणणे ऐकून त्या वृद्ध स्त्रीला दुखावले गेले. त्यांनी किन्नरांना बोलावले, त्यांना पैसे, मिठाई आणि कपडे दिले आणि सन्मानाने निरोप दिला. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.